नमस्कार, मी आदित्य जोशी, नाशिक रोडला राहतो मी. साधारणतः मला एक वर्षापासून त्रास होता. मला साधारणतः जेवण जात नव्हतं, नुसते लूज मोशन, उलटी होत होती. मला माझ्या मावशीनी देशमुख सरांचा रेफरन्स दिला. मी एक वर्षामध्ये साधारणतः 4 ते 5 डॉक्टर केले, आयुर्वेदिक केले, अजून भरपूर डॉक्टर केले, पण मला कोणाचा फरक पडला नाही. देशमुख सरांकडे आल्यानंतरून मला जो काय आजार होता तो देशमुख सरांनी बरोबर शोधून काढला. त्याच्यावर जो इलाज केला त्याच्यावर मी खूप आनंदी आहे. म्हणजे सरांना मी देव या जागेवर, मी स्वतः गुरुजी असून मी सरांचा एकदम असा एकदम मन मोकळं झालो. सरांनी एकदम मला एक चांगली ट्रीटमेंट दिली आहे. एकदम सर माझ्यासाठी खरंच देव आहे हे सांगायचं मला. धन्यवाद.